अमरावती येथे डॉक्टर नेहा वाघ, राज्यस्तरीय तांत्रिक अधिकारी यांची वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा यांच्या दालनात आढावा बैठक. नुकतीच अमरावती महानगरपालिका येथे पुणे येथील आरोग्य संचालक कार्यालय येथील राज्यस्तरीय तांत्रिक अधिकारी डॉक्टर नेहा वाघ यांनी डॉक्टर विशाल काळे यांच्या दालनात डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांच्यासोबत सर्व आरोग्य सेवक यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये कीटकजन्य व जलजन्य आजाराबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. डेंग्यू, मलेरिया, झिका, गुलेन बरेन अर्थात GBS याबाबत सुद्धा शासनाच्या वतीने आलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं, जनतेमध्ये जनजागृती करावी, प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्या, डेंग्यूची साथ होऊ नये म्हणून ब्रीडिंग स्थान नाहीसे करावे असे सांगितले. या ठिकाणी आढावा बैठकीत जिल्हा हत्तीरोग अधिकारी doctor Bhagat, doctor Vishal Kale, doctor Rupesh Khadse, doctor Junaid Faizal, आरोग्य निरीक्षक हैदर अली, बबन खंडारे, शरद साबळे, शशिकांत जयस्वाल, विकी भेंडकर, दीपाकर भरडे, वैभव देवकर, सुमित डोंगरे, रुपेश घोरे, श्रेयस नाळे, प्रतीक जोशी व इतर आरोग्य सेवक यांनी संपूर्ण शहराचा आढावा दिला.